नमस्ते मंडळी, मजेत आहात ना सगळेजण? मजेत राहा. आज आपण आजच्या भागामध्ये तृतीय पुरुषी बहुवचनी कर्ता घेऊन प्रथम भूतकाळ शिकणार आहोत. दोन वाक्य आपण घेतलेली आहेत. आता तृतीय पुरुषी बहुवचनी कर्ता म्हणजे ते, म्हणजेच मराठीमध्ये सुद्धा आपण तेच म्हणतो, पुल्लिंगी. पहिलं वाक्य आहे ते चित्रम अपश्यन. आता अ हा प्रथम भूतकाळाचा उपसर्ग आहे, आपल्याला माहिती आहे. मग ते चित्रम अपश्यन म्हणजे त्यांनी चित्र पाहिले किंवा त्यांनी चित्र पाहिले होते. दुसरं वाक्य आहे ते जलम अपिबन, म्हणजे त्यांनी, जल म्हणजे आपण वापरतो मराठीमध्ये शब्द पाणी, त्यांनी पाणी अपिबन म्हणजे प्यायले किंवा प्यायले होते. ही दोन वाक्य आज आपण बघितलेली आहेत. ते चित्रम अपश्यन आणि ते जलम अपिबन. आज आपण इथेच थांबूया. नेहमीप्रमाणेच माझ्या या वाहिनीला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कराल आणि कमेंट करायला विसरू नये ही विनंती. जयतु संस्कृतम.